ज्योतिषशास्त्रानुसार राशीचक्रात एकूण 12 राशी आहेत. यात राशीचक्रातील तिसरी रास म्हणजे Mithun. ज्योतिषशास्त्रानुसार राशीमध्ये Mithun rashi अशी आहे जी अनेक प्रतिभांनी संपन्न आहे. बौद्धिक आणि स्वतंत्र विचारांची राशी म्हणून Mithun राशीला ओळखले जाते. असे असले तरी या राशीच्या लोकांचा स्वभाव हा रहस्यमयी असतो. ज्योतिषशास्त्रानुसार Mithun ही वायू तत्वाची रास आहे. त्यांचा गुणधर्माबद्दल बोलायचे झाल्यास ते बोलके, दुहेरी स्वभावाचे मानले जातात. Mithun राशीच्या लोकांचा स्वभाव हा अस्थिर असतो, पण व्यक्तिमत्व आणि चारित्र्य आकर्षक असते. त्यांना दररोज नवीन बदल, प्रवास आणि विविधता आवडते. ते खूप जलद, बुद्धिमान आणि चपळ असतात. या लोकांचा जिज्ञासू स्वभाव आणि हुशारी त्यांना सामाजिक मेळ्यांमध्ये आणि कोणत्याही पार्टीमध्ये आकर्षणाचे केंद्र बनवते. हे लोक केवळ चांगले वक्तेच नाही तर चांगले श्रोते देखील असतात. Mithun राशीच्या लोकांना प्रवास, गाणे, शिवणकाम, चित्रपट पाहणे, पुस्तक वाचणे इत्यादी कलात्मक गोष्टी आवडतात. त्यांना एकावेळी बरेच काही जाणून घ्यायचे असते. या राशीच्या लोकांना लोकांचे लक्ष स्वतःकडे आकर्षित करायचे असते, परंतु तसे होताच त्या व्यक्ती किंवा गोष्टीतील त्यांची आवड संपते. ते चंचल स्वभावाचे असतात आणि त्यांचा स्वभाव भटकंती असतो. Mithun राशीचे लोक हे राजकारणात खूप हुशार असतात. ते दयाळू, दृढनिश्चयी आणि धार्मिक असतात. या राशीचे लोक सर्वांशी समानतेने वागतात. ते खूप प्रामाणिक, सुसंस्कृत, चारित्र्यवान आणि सहनशील देखील असतात. ते योग्य विचार करून प्रत्येक काम करतात. Mithun राशीच्या व्यक्तीने एखाद्याला वचन दिले किंवा काही करण्याचा संकल्प केला तर ते पाळतात. हे लोक त्यांच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडणे त्यांचे कर्तव्य मानतात. या राशीच्या व्यक्तींची उंची सरासरीपेक्षा जास्त आहे. शरीर सडपातळ आहे आणि रंग हलका गडद असतो. या राशीच्या व्यक्तीचे डोळे तीक्ष्ण आहेत, केस हलके आहेत, नाक पातळ आहे, हनुवटी तीक्ष्ण आहे आणि लांब हात आहेत. या राशीचे लोक बोलण्यात स्पष्ट वक्ते आहेत. Mithun राशीच्या स्वामी ग्रह बुध असल्यामुळे या व्यक्तीने नेहमी श्री गणेश आणि श्री विष्णूंची भक्ती करावी. प्रत्येक बुधवारी श्री गणेश किंवा श्री विष्णूच्या मंदिरात जावे. यावेळी प्रसाद म्हणून केळी देखील घेऊन जावी. दररोज श्री गणेश अथर्व शीर्षम आणि श्री विष्णूंच्या मंत्रांचा जप करावा. यामुळे या दोन्ही देवतांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. बुधवारी लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र धारण करावे आणि गायीला चारा खाऊ घालावा. मंडळी, Mithun राशी जन्मलेले लोक हे मध्यम उंचीचे असतात. त्यांचा मेंदू नेहमी सक्रिय आणि विचारांनी भरलेला असतो. हे लोक त्यांच्या बुद्धिमत्तेने इतर काय म्हणतात ते नेहमी समजून घेतात. ते सर्वांचे ऐकतात, पण त्यांना जे हवे तेच करतात. त्यांच्या बोलण्याची पद्धत खूप चांगली आहे. हे लोक जलद बुद्धीचे असतात आणि चांगले वक्ते तसेच चांगले श्रोते असतात. ते कोणत्याही वातावरणाशी खूप लवकर जुळवून घेतात. त्यांना कोणत्याही बाबतीत पुढाकार घ्यायला आवडतो. ते जिज्ञासू, मिलनसार आणि मानसिकदृष्ट्या मजबूत असतात. Mithun राशीच्या लोकांना प्रवास करण्यात खूप रस असतो. ते साहित्य, लेखन, संपादन, बँकिंग क्षेत्रात चांगल्या पदांवर असू शकतात. Mithun राशीच्या लोकांना संगीत आणि कला यात खूप रस असतो.
ते इतरांच्या विचारांनी फारसे प्रभावित होत नाहीत आणि त्यांना मित्रांसोबत राहणे आवडते. कधीकधी त्यांना मित्रांकडून विश्वासघात होऊ शकतो. कधीकधी त्यांना सासरच्या लोकांकडूनही विरोध सहन करावा लागू शकतो. Mithun राशीचे लोक नेहमी तर्कशुद्धपणे बोलतात आणि मौजमजेचे, बोलके, चपळ आणि पार्ट्यांचा आनंद घेतात. Mithun राशीचे लोक बुद्धिमान आणि बहुप्रतिभावान असतात. ते प्रामाणिक, सुसंस्कृत आणि मिलनसार असतात. त्यांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक असते. या राशीच्या लोकांना बदल आवडतो. Mithun राशीच्या लोकांना वाचन आणि लेखनाची आवड असते, परंतु त्यांना खूप फिरायला देखील आवडते. Mithun राशीच्या लोकांना दुहेरी स्वभावाचे मानले जाते, त्यामुळे त्यांना अनेक ठिकाणी निर्णय घेण्यास अडचण येते. ते थोडे अस्थिर स्वभावाचे असतात आणि ते सर्वांना समान वागवतात. Mithun राशीवर मंगळ, बुध, राहू व गुरु या ग्रहांचा प्रभाव दिसून येतो. त्यात मंगळाच्या मृगशीर्ष नक्षत्रांची 2 चरणे आणि गुरुच्या पुनर्वसू नक्षत्राची 3 चरणे येतात. राहूची 4ही चरणे आणि बुधाच्या मालकीमुळे Mithun राशीवर बुधाचा प्रभाव जास्त प्रमाणात असून बुधप्रधान व्यक्ती बौद्धिक क्षेत्रात काम करणारे असतात. वेगवेगळ्या उद्योग क्षेत्रात डायरेक्टर अथवा उद्योग समूहाचे मालक, उद्योगपती तसेच प्राध्यापक, पत्रकार, लेखक, प्रकाशक, पुस्तक विक्रेते, वकील, संपादक, संशोधक म्हणून काम करणाऱ्या व्यक्ती या बुधग्रहाच्या प्रभावाखाली असतात. संशोधक वृत्ती, चिकित्सक स्वभाव आणि सदा गतिमान राहण्याची आवड हे गुप्त गुण उपजतच असतात. द्विस्वभाव प्रवृत्तीचे असल्याने चंचल स्वभाव असतो. ज्ञानाची इच्छा असणारी ही Mithun rashi आहे. उत्तम ग्रहणशक्ती असलेली, हास्यविनोदी व खेळकर स्वभावाची अशी ही राशी आहे. Mithun राशीचा स्वामी बुध असून बुधाकडे बुद्धी, कल्पकता आणि द्विस्वभावी वृत्ती यामुळे नोकरीत अस्वस्थ आणि अस्थिर राहतात. उद्योग क्षेत्रात Mithun राशीच्या व्यक्तींना चांगल्या संधी मिळतात, त्यामुळे या राशीच्या व्यक्ती व्यवसायात जास्त आढळतात. नोकरीबद्दल विचार केला तर शिक्षणतज्ज्ञ, शिक्षण अधिकारी म्हणून बौद्धिक क्षेत्रात तसेच जाहिरात, कलावंत, जाहिरात तज्ज्ञ ज्या ठिकाणी खूप बोलावे लागते आणि आपला विचार पटवून द्यावा लागतो अशी क्षेत्रे यांच्यासाठी चांगले असतात. वृत्तपत्रे, जाहिरात संस्था, संगणकामधील सॉफ्टवेअर उद्योग या क्षेत्रात Mithun व्यक्तींना चांगला स्कोप असतो. पत्रकारिता, वृत्तपत्रे यामधील पत्रकार आणि संपादक यांची जबाबदारी सुरुवातीला नोकरी म्हणून आणि नंतर पुढे वैयक्तिक व्यवसाय करण्याकडे या व्यक्तींचा कल दिसून आलेला आहे. बुध शुभस्थानात असता लेखन कार्यही करतात. कला आणि विद्यास्थानातील बुध या व्यक्तींना अभिनय क्षेत्राकडेही वळवितो. चांगला वक्ता असतो. यांना शिक्षण क्षेत्रांमधील नोकरी देते. पुस्तके, ग्रंथसंपदा निर्माण करतात. वैचारिक स्वरूपाचे लेखन कार्य होते. Mithun या राशीत राहूच्या नक्षत्राचा विशेष प्रभाव दिसून येतो. वाम मार्गाने पैसा कमवण्याकडेही यांचा कल असतो. Mithun राशीत मंगळ व गुरुचीही नक्षत्र येतात. त्या ग्रहांचाही प्रभाव या राशीवर दिसून येतो. व्यवसायाबद्दल गुरु चांगली फळे देतो. धडाडीने एखादे काम पूर्ण करणे या गोष्टी संभवतात. शैक्षणिक क्षेत्र आणि संशोधन क्षेत्रातही चांगल्या प्रकारे कार्य करू शकतात.
मंगळाच्या प्रभावामुळे Mithun व्यक्ती बांधकाम व्यवसाय, जमिनीचे व्यवहार, कमिशन एजंट म्हणून काम करताना दिसतात. बँकिंग क्षेत्रातही या व्यक्ती रममाण होताना दिसतात. रबर उद्योगामध्ये सुद्धा या व्यक्ती चांगल्या संधी मिळू शकतात. शेती अवजारे, शेतमालाची खरेदी विक्री व्यवसायात देखील या व्यक्ती आपले करिअर करू शकतात. उद्योग या क्षेत्रात या व्यक्ती आपला चांगला ठसा उमटू शकतात. लोकांना करिअरविषयक मार्गदर्शक करणे या क्षेत्रात Mithun राशीच्या व्यक्ती आपले स्वतःचे करिअर करू शकतात. विशेषतः या व्यक्ती नोकरीपेक्षा स्वतंत्रपणे उद्योग व्यवसायात रममाण होणाऱ्या आढळून आल्या आहेत.